सकाळच्या गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यावं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. आज आपण फक्त उकडलेल्या बटाट्यापासून टिफिनसाठी तीन पदार्थ बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट. हे पहा, मस्त असे छान पराठे झालेले आहेत आणि त्याच बटाट्यापासून आपण भाजी बनवलेली आहे. बस जिरे, मोहरी आणि कसुरी मेथी, तिखट मीठ टाकून. मी तीन बटाटे उकडून घेतले होते छोट्या साईजचे. आता ते बटाटे छान किसून घ्यायचे किसणीने, म्हणजे जेव्हा आपण पराठे किंवा पुरी बनवतो अगदी सॉफ्ट बनते, फुटत नाही. आणि त्यात कोथिंबीर टाकायची किंवा तुमच्याकडे पालेभाजी असेल कुठली ती पण टाकू शकता. लाल तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, थोडी कसुरी मेथी आणि जिरे. जिऱ्याने चव चांगली लागते. हवं तर तुम्ही ओवा पण टाकू शकता. आता हे छान मिक्स झाल्यानंतर मी याच्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये तेल वगैरे टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही पीठ त्याच्यामध्ये घेऊ शकता. आता घट्ट पीठ मळायचं आहे, जसं आपण पुऱ्यांना मळतो त्याच प्रकारे. जर बटाटे उकडून ठेवले रात्री किंवा सकाळी बटाटे उकडले तर अगदी दहा मिनिटामध्ये तुमचे तीन पदार्थ तयार होतात. आता मी छान जाडसर पुरी लाटली आहे. आता हे पुऱ्या तळून घेऊ. एका टिफिनसाठी पुऱ्या होतात आणि त्याच पिठाचे पराठे करायचे, म्हणजे पराठे अगदी छान मऊसूद होतात कारण त्याच्यामध्ये बटाटा असल्यामुळं. हे पहा, आता आपण पुरीला मीडियम गॅसवरती तळून घेऊया. मस्त अशी तुम्ही प्रवासालाही नेऊ शकता, खूप छान लागते. दररोज येणाऱ्या शाळेच्या डब्याच्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.